दुसरा मला माध्यमांचा जो प्रभाव या युवक गटांवर किंवा युवती गटांवरती जाणवतोय की ज्याच्यावर खूप काम करावं लागणार आहे, ते म्हणजे की बॉडी शेमिंग हा प्रकार त्यांच्यात खूप डेव्हलप झालाय. म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही की सर्रास ऐंशी ते नव्वद टक्के या वयोगटातली मुलं मुली आपले फोटो जेव्हा अपलोड करतात त्यावेळेला ते फिल्टर्स वापरतात. आणि ते फिल्टर्स मला का वापरावेसे वाटतात? कारण मी खरा कसा आहे किंवा खरी कशी आहे हे मला समोरच्यांपर्यंत नाही पोचवायचंय. कारण मग कदाचित मला त्यातनं नावं ठेवली जातात, ट्रोल केलं जातं, किंवा मी कोणाला तरी ट्रोल करत असेल तर ते मला माहिती असतं की मी कुठल्या गोष्टींमधून कोणाला ट्रोल करतोय किंवा करतीये. तर मग मला माझे फोटो टाकायचे किंवा मला माझे कुठलेही काही पोस्ट करायचंय किंवा कुणाचंही काही पोस्ट झालंय तर पहिलं माझं जे काही कमेंट असतं ते कुठेतरी बॉडी शेमिंगच्या दिशेने जातं. म्हणजे मला ह्याच्यावरती आत्ता मध्यंतरी एक खूप चांगलं उदाहरण आलं समोर म्हणून सांगते की आमिर खानच्या मुलीचं लग्न झालं गेल्या आठवड्यामध्ये आणि आमिर खानच्या मुलीने लग्नामध्ये कुठला ड्रेस घातला होता या विषयावरती हजारोच्या संख्येने कमेंट्स येणं हे काय दर्शवतं? आणि कमेंट्स करणाऱ्यांच्या सगळ्यांचे जर आपण त्याच्यावरचे ते फोटो बघितले तर असं लक्षात येईल बऱ्याच प्रमाणामध्ये युवक गटच आहे, युवक गट आहे, युवती गट आहे. आणि जर एखाद्याला कोल्हापुरी चप्पल घालून लग्नाला उभं राहायचं असेल तर मला असं वाटतंय की याच्यामध्ये बॉडी शेमिंगचा काय प्रश्न आहे? पण आज कुठेतरी हे भान या गटाचं खूप सुटत चाललंय की आयुष्यामध्ये सततच आपण हिरो हिरोईन सारखं नाही असू शकत किंवा सतत आपण अप टू डेट नाही असू शकत. कधीतरी थकलेला चेहरा असणार आहे, कधीतरी थकलेलं शरीर असणार आहे, कधीतरी मला आवडतंय पण मला शोभत नाहीये असं काहीतरी घालावं करावं असं वाटण्याची शक्यता का नाहीये आणि का नसावी? प्रत्येकच गोष्ट ही मी जी करतेय किंवा करतोय त्याच्याबद्दल मला अप्रिसिएशनच मिळाला पाहिजे किंवा प्रत्येक गोष्ट जो समोरचा करतोय त्याच्याबद्दल टीकेची झोड उठवायला माझी लेखणी किंवा माझी बटणं किंवा माझे हात सरावतायत, तर कुठेतरी हा एक खूप मोठ्या प्रमाणावरचा बदल मला गेल्या पाच वर्षामध्ये या युवक गटांमध्ये किंवा युवतींमध्ये जाणवतोय. आणि मुली सुद्धा किंवा मुलगे सुद्धा ट्रोलिंग करण्यामध्ये खूपच इंटरेस्ट घेतात असं मला जाणवतं. त्यामुळे आपण सतत ट्रोलिंग का करतोय, सतत आपल्याला असं का वाटतंय की आपण इंस्टाग्रामवर, स्नॅपचॅटवर किंवा ट्विटरवरती काहीतरी असं कमेंट टाकायला पाहिजे की ज्याच्यातून समोरच्या बद्दल मला काय जाणवत चांगलं वाटत नाहीये ते मी सांगावं. सो थोडंसं मला असं वाटतंय की नकारात्मक दृष्टीने जाणाऱ्या ह्या सगळ्या बदलांना कसं सामोरं जायचं हे आपल्याला बघावं लागेल. म्हणजे आता मी जसं समस्या मांडतीये तसं मला अ काही त्याच्यावर उत्तर देता येतील का असं मी आज प्रयत्न करणार. आता मी ज्या समस्या मांडल्या ह्या सगळ्या समस्या मला जनरली किंवा सर्वसाधारणपणे बऱ्याच जणांमध्ये आढळत आहेत. त्यामुळे काही जनरल उत्तर किंवा सर्वसाधारण उत्तर याच्यावर देता येतील का असा थोडासा प्रयत्न मी आज करायचा प्रयत्न करतेय असं मला वाटतंय की काही गोष्टी आहेत त्या आपल्याला मुलांच्या शालेय वयोगटापासूनच सुरू करायला पाहिजे असं मला वाटतं. जसं मगाशी मी म्हणलं की सामाजिक नैसर्गिक आव्हानं खूप मोठ्या प्रमाणावरती या मुलांच्या समोर आहेत. उदाहरणार्थ की ऋतुचक्र बदलत आहे, नैसर्गिक आव्हानं ही आपल्यापेक्षाही आता पुढच्या येणाऱ्या सगळ्या पिढ्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती अनुभवावी लागणार आहेत. आणि बरे किती वेळा आपण असं म्हणलं की ग्लोबल वॉर्मिंगचा किंवा ऋतुचक्र बदलण्याचा आमच्यावर थेट परिणाम होणार नाही, पण तसं होत नसतं. ऋतुचक्र बदलाचे सगळे जे काही परिणाम असतात ते परिणाम अस्थिरतेचे येऊन जुळतात किंवा तिथे येऊन ते जोडले जातात. अस्थिरता निर्माण होणं ही खूप मोठ्या प्रमाणाची एक समस्या आपल्याला पुढच्या काही वर्षांमध्ये अनुभवावी लागणार आहे आपल्यापेक्षा आपल्या पुढच्या पिढ्यांना. त्यामुळे अस्थिरता जर माझ्या मनामध्ये अस्थिरता निर्माण करत असेल किंवा अस्थिरतेमुळे अनिश्चितता माझ्या मनामध्ये निर्माण होणार असेल, त्याच्यातून माझ्यामध्ये स्ट्रेस निर्माण होणार असेल, तर आपल्या मुलांना त्यांच्या शालेय वयोगटापासूनच त्यांच्या आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये होणारे बदल, निसर्गात होणारे बदल याच्याबद्दलची चर्चा आपण त्यांच्याबरोबर करत राहायला हवी असं मला वाटतं. ज्ञानप्रबोधिनीमध्ये किंवा ज्ञानप्रबोधिनीच्या शिक्षणामध्ये परिस्थिती ज्ञान नावाचा एक विषयाचा आवर्जून आम्ही समावेश करतो किंवा केलेला आहे पहिल्यापासूनच. परिस्थिती ज्ञान माणसाला भविष्यामध्ये येणाऱ्या अनेक गोष्टींना सामोरं जाण्याची शक्ती, हिंमत आणि कल्पना, पूर्वकल्पना देत असते.
त्याच तशाच पद्धतीने मला असं वाटतंय की आपला जो काही आपल्या घरामधली आपली मुलं असतील किंवा आपल्या आजूबाजूची शाळेतली आपली मुलं असतील, कॉलेजमधली असतील, यांच्याबरोबर आजूबाजूला घडणारे बदल, आजूबाजूची सामाजिक परिस्थिती, त्याच्यातनं आपल्या आयुष्याला मिळणारी आव्हानं याबद्दलची चर्चा ही सातत्याने व्हायला पाहिजे आणि तो कनेक्ट या मुलांबरोबरचा डेव्हलप करणं परिस्थितीबरोबरचा हा खूप गरजेचा आहे. म्हणजे मला काही वेळेला काही काही व्हिडिओज मी असे बघत असते की ज्याच्यामध्ये मुला मुलींना अमुक एका देश देशाच्या नेत्यांची नावं माहिती आहेत का, पौराणिक गोष्टींमधल्या अमुक गोष्टी माहिती आहेत का, अशा प्रकारचे काही सर्व्हे येत असतात आणि असं दिसतं की मुलांना त्यातलं काहीच येत नसतं. तर मला असं वाटतं की अशा परीक्षा घेण्यापेक्षा देखील त्यांना त्यांच्या आजूबाजूच्या सामाजिक परिस्थितीबरोबर कसं कनेक्ट करता येईल. भविष्यकालीन आव्हानांना सामोरं जायचं असेल तर मुळात आता ते कुठल्या वातावरणात राहत आहेत, आता कुठल्या नैसर्गिक बदलांना सामोरं जात आहेत, त्याचा त्यांच्याशी काय संबंध आहे, हे आपल्याला त्यांच्याबरोबर डिस्कस करायला पाहिजे, त्याच्याशी त्यांचा कनेक्ट करून द्यायला पाहिजे. ही आपली जबाबदारी. आपली म्हणजे आपल्या आपण आपल्या मोठ्या माणसांची, मग आपण कदाचित त्यांचे शिक्षक असू, आपण त्यांचे समुपदेशक असू, आपण त्यांचे पालक असू, त्यांना जगापासून संरक्षित नाही ठेवायचंय, आपल्याला त्यांना जगाबरोबर कनेक्ट करून द्यायचंय, जेणेकरून त्यांच्या मनाची तयारी व्हायला पाहिजे समोरच्या आव्हानांना सामोरं जाण्याची किंवा भविष्यातल्या आव्हानांना सामोरं जाण्याची. बऱ्याच वेळेला मला असं जाणवतं की मुला मुलींना सतत सोशल मीडियावर का राहावंसं वाटतं किंवा रिकामपण त्यांना का फार जास्त घाबरवतं, कारण ते पॉझिटिव्हली एंगेज नाहीये. म्हणजे पॉझिटिव्ह एंगेजमेंट हा मला माहित नाही शब्द मी कुठून आता माझ्या डोक्यात आला, पण बऱ्याच वेळेला आपण रिकामपण दूर करण्यासाठी म्हणून कुठेतरी मीडियाचा आधार घेतो किंवा फक्त मनोरंजन व्हायला पाहिजे किंवा असं. मला असं वाटतं की सकारात्मक एंगेजमेंट किंवा सकारात्मक गुंतवणूक वेळेची ही शिकवावी लागते. म्हणजे कसं आपण आपला वेळ सत्कारणी लावावा. मुळात बऱ्याच वेळेला मोठ्या माणसांचाच पॉझिटिव्ह एंगेजमेंट सध्या खूप कमी झाली आणि त्यामुळे कदाचित त्यांनाही हे लक्षात येत नाहीये की आपण खूपच रिकामपणी काही उद्योग करतोय. म्हणजे आपण सातत्याने मोबाईल, टीव्हीवरती किंवा याच्यावरती का जातोय, कारण आपण पॉझिटिव्हली एंगेज नाही आहोत.
माझ्याकडे जेव्हा हे सगळेजण येतात त्यावेळेला मी बऱ्याच वेळेला त्यांना ह्या विषयाबद्दल बोलायला भाग पाडते की आपण आपला लीजर टाइम हा कसा काय वापरू किंवा वापरूया. लीजर टाइम हा मिळवायचा असतो आणि तो सकारात्मक दृष्टीने वापरता येतो याच्याबद्दल कोणी विचार केलेला असतो असं मला दिसतच नाही बऱ्याच वेळेला. त्यामुळे कसा करता येऊ शकेल की पॉझिटिव्हली एंगेज असं कसं राहता येईल? मला जे काही दोन चार पर्याय नेहमी सुचतात त्यातले काही पर्याय मी सांगते की साधारणपणे गटांमध्ये एकत्र येणं, समवयस्कांचे गट बनवणं, त्या समवयस्कांच्या गटांनी काही जबाबदाऱ्या घेणं की ज्या मी माझ्या नियमित काम कामाच्या मधून किंवा नियमित माझं शिक्षण चालू आहे त्याच्यामधून जो काही माझ्याकडे वेळ राहतो त्या वेळेचा मी सदुपयोग किंवा चांगला उपयोग कसा करेन. कदाचित एक एकट्याला सदुपयोग करता येत नाही म्हणून सुद्धा तो होत नाही. मग असं करू शकतो का की पाच सहा जणांचा गट आपण एकत्र आलो आणि त्याच्यातून आपण काहीतरी नवीन सुरू केलं तर पॉझिटिव्ह आपण काय सुरू करू शकतो? आपण एखादा छोटासा स्टार्टअप सुरू करू शकतो. आपण सामाजिक कदाचित काही सहभाग आपला वाढवू शकतो. म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्ही सामाजिक कार्य करा असं म्हणलं तर लोक त्याच्याकडे फार चांगल्या याने बघत नाही, पण सामाजिक सहभाग वाढवणं याच्यासाठी मला नाही असं वाटत की त्यासाठी आपल्याला काही करावं लागतं वेगळं. सामाजिक सहभाग वाढवणं म्हणजे समाजामध्ये असे असंख्य घटक आहेत ज्यांना तुमची गरज आहे, तिथपर्यंत पोहोचणं एवढं जरी आपण करू शकलो. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की गणेश मंडळ जी असतात त्यातली काही गणेश मंडळ खरोखरच या बाबतीमध्ये खूप सुंदर काम करतात, पण प्रत्येकच वेळेला तुमचं काहीतरी गणेश मंडळ असलं पाहिजे किंवा कुठल्या तरी मोठ्या कार्यकर्त्याचा तुमच्या डोक्यावर हात असला पाहिजे, कुठल्या राजकीय कार्यकर्त्याचा हात असला पाहिजे, असं काही नाहीये. त्यासाठी माझ्याकडे वेळ आहे आणि मला तो चांगल्या पद्धतीने वापरायचा एवढं एकच कारण पुरेसं असायला हवं. तर त्यामुळे सामाजिक सहभाग आपला वाढवणं, स्पर्धात्मक खेळ खेळायला आपली फारशी तयारी नसते. म्हणजे खेळ खेळणं हा प्रकार एकूणच आपल्या समाजामध्ये खूप कमी आहे. बऱ्याच वेळेला खेळ खेळायचे असतात हे सुद्धा खूप जणांना माहिती नसतं. म्हणजे मी जेव्हा पालकांबरोबर बोलत असते की तुम्ही मुलांबरोबरचा वेळ कसा घालवता, त्याच्यामध्ये एकदाही मला हे उत्तर येत नाही की आम्ही मुलांबरोबर खेळतो. तर हा भाग मुलांबरोबर खेळण्याचा फक्त नाही, तर मला स्वतःला सुद्धा काही खेळामध्ये आवड आहे का? मी समजा माझ्याकडे आठवड्यातले बाबा एक चार दिवस दर तास तासभराचा वेळ आहे, तर मी तो कुठे जाऊन खेळात एंगेज करीन का? मग भले त्या खेळामध्ये मला कुठे काही स्पर्धेत जायचंय असं नाही, पण मला आवडत आहे म्हणून मी तो खेळ खेळतोय किंवा खेळतेय. तर स्पर्धात्मक किंवा न स्पर्धात्मक नसलेल्या खेळांमध्ये स्वतःला झोकून देणं, ते स्किल स्वतःचं वाढवणं, असं एखादं पॉझिटिव्ह एंगेजमेंट असू शकते. एक तरी छंद आपल्या आयुष्यामध्ये आपण नियमितपणे जोपासणं हे खूप खूप गरजेचं आहे. आपल्या मानसिक आरोग्यासाठी तर ते आहेच, पण आपल्या अं, ज्याला आपण म्हणूया की आपण कुठल्याही दुसऱ्या अं, वाटेला जाणार नाही, नकारात्मक दिशेला वळणार नाही, यासाठी सुद्धा छंद नियमितपणे जोपासणे, हे अंडरलाईन नियमितपणे, म्हणजे छंद ही गोष्ट म्हातारपणी जपण्याची नाही. कुठेतरी आपला असा एक गैरसमज असतो की छंद एक तर लहानपणी जोपासायचे असतात, नाहीतर ते म्हातारपणी जोपासायचे असतात, पण असं नाहीये खरं तर. आपण कुठल्याही वयामध्ये सातत्यपूर्ण रीतीने आपला छंद जोपासू शकतो की ज्याच्यामध्ये आपण एक मेंटल स्ट्रेस आपला रिलीज करू शकतो, आपली नकारात्मकता त्याच्यामध्ये विरघळून जाते. म्हणजे मला आठवत आहे की अं, माझ्या ओळखीमधल्या एक ताई आहेत, तर त्यांना अत्यंत मनापासून शेतीची, बागेची, याची सगळ्याची खूप आवड, पण दुर्दैवाने त्या सरकारी नोकरीमध्ये होत्या आणि त्यामुळे त्यांचं जे काही शेड्यूल होतं, सरकारी नोकरीत नव्हतं, बहुतेक बँकेत होतं, शेड्यूल त्यांचं इतकं वाईट असायचं की त्यामध्ये त्यांना शक्यच नव्हतं शेती वगैरे करणं. तर त्यांनी काय करावं की त्यांच्या घरामध्ये जी काही गॅलरी होती त्या गॅलरीमध्ये त्यांनी अक्षरशः फेकून दिलेले थर्माकोलचे काय लोकांच्या टीव्हीचे बॉक्सेस किंवा काय असं छोटा छोटा जमा करून तिथं त्यांनी त्यांची शेती केली. आणि दर शनिवार रविवारचा एक एक दीड दीड तास जो काही त्यांना मिळेल त्याच्यामध्ये त्या त्याच्यामध्ये गुंगून जायचे. याचा सगळ्यात पॉझिटिव्ह इफेक्ट असा झाला की ज्या वेळेला त्यांच्या घरामध्ये प्रचंड आजारपणांमुळे जे काही स्ट्रेस आणि हे सगळे झाले होते त्याच्यामध्ये एकमेव खंबीरपणे उभी राहणारी व्यक्ती म्हणजे ह्या ताई. तर त्यांना ज्या वेळेला मी विचारलं होतं की कसं काय तुम्हाला तो ताण सहन होतोय, त्या म्हणल्या मला ताण सहन होण्यामागचं एकच कारण आहे की मी माझा छंद रोज त्याच्याकडे जाऊन माझा वेळ घालवते, मोकळा होते, मला त्यात आनंद मिळतो आणि पुन्हा एक नवीन एनर्जी मिळते. तर आपला जो छंद आहे मग तो कुठलाही असू दे, अगदी साध्यातला साधा, नुसतं जायचंय कुठेतरी फिरायचंय, मला रोज फिरायला जायला आवडतं, काही हरकत नाही, हा छंद सुद्धा, पण नियमितपणे आपण तो जोपासतोय का? आपल्या युवा गटाला आत्ताच्या ज्याच्याबद्दल आपण बोलतोय ते सगळे इतके हायली एंगेज्ड किंवा शिक्षणामध्ये, स्पर्धात्मक परीक्षांमध्ये, कदाचित नंतर लागलेल्या नोकरीमध्ये, स्टार्टअप्समध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर ताणाला सामोरे जात असतात. कुठेतरी याच्यातनं ते विसरून जातात की आपल्या आयुष्यामध्ये एक लीजर टाइम नावाची गोष्ट पण असायला पाहिजे, जी तुम्हाला या सगळ्या नकारात्मकतेपासून दूर नेईल. तर त्यामुळे छंद जोपासणं या सगळ्यामध्ये खूप तुम्हाला, पण ती नियमितपणे असायला पाहिजे असं मला वाटतं. तसंच घरामध्ये आपला प्रो ऍक्टिव्ह सहभाग वाढवणं ही सुद्धा एक पॉझिटिव्ह एंगेजमेंट असू शकते.
आज वीस ते पस्तीस या वयोगटातल्या मुला मुलींना जर आपण विचारलं की तुमचा घरातला सहभाग काय किंवा किती, तर तुम्ही याला काय उत्तर देऊ शकता? तर तुम्हाला असं जाणवेल की याच वयोगटातल्या युवक युवतींचा घरातला सहभाग हा खूप कमी आणि खूपच कमी झालेला आपल्याला आढळून येतो. त्याच्यामध्ये त्यांचा संवाद कमी होतो, त्यांचा वेळ कमी होतो, त्यांना असं बोर वाटायला लागतं की घरामध्ये काय वेळ द्यायचा. पण घरामधल्या अनेक ऍक्टिव्हिटीज मधला तुमचा प्रोएक्टिव्ह सहभाग, प्रोएक्टिव्ह पार्टिसिपन्स हा तुमचा स्ट्रेस कमी करणारा असतो. हे कुठेतरी तुम्ही तुमच्या मनामध्ये नोंदवून ठेवा. तुमच्या घरामध्ये निर्माण होणारा स्ट्रेस हा बऱ्याच वेळेला संवादाच्या अभावी निर्माण होत असतो आणि संवाद वाढवण्याचं हे खूप चांगलं एक निमित्त किंवा खूप चांगला एक मार्ग म्हणजे तुमचा घरातला प्रोएक्टिव्ह पार्टिसिपन्स वाढवणं. प्रोएक्टिव्ह म्हणजे स्वतःहून जबाबदाऱ्या घेणं, स्वतःहून काही गोष्टींमधल्या अं याच्यामध्ये ऍक्टिव्हिटीज मध्ये भाग घेणं. मग भले ते रोजच्या ऍक्टिव्हिटीज असू दे की आई आज रोजचं स्वयंपाकामधला हा भाग मी करणार किंवा तुला काय हवं ती मदत अमुक अमुक या वेळेत असेल तर ती मी नक्की करणार. हा तुमच्या स्वतःहून दिलेला सहभाग आहे आणि तुम्हाला स्वतःला असं लक्षात येईल की बऱ्याच वेळेला आपला प्रोएक्टिव्ह सहभाग घरच्यांना हवा असतो आणि त्याच्यातून आपला संवाद घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाढतो आणि आपले बरेचसे स्ट्रेस हे तिथेच वितळून जातात. सो काही गोष्टी मला असं वाटतंय की आपण जर मुद्दामून करायला लागलो तर आपल्यामध्ये जे काही बदल होत आहेत त्या बदलांना आपण अजून सक्षमपणे सामोरं जाऊ शकतो. शेवटचा एकच मुद्दा सांगते की मगाशी जे मी म्हणलं की मुला मुलींमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल झालेले आपल्याला दिसत आहेत. ते का होत आहेत आणि मग त्यात चूक आहे की बरोबर आहे याच्याकडे आपण जायला नको. आता आपल्याला हे ऍक्सेप्ट करावं लागेल की हो, मुलींमधलं वैचारिक स्वावलंबन मोठ्या प्रमाणावर वाढतंय, एका अर्थाने ती चांगली गोष्ट आहे, पण ते आर्थिक वैचारिक स्वावलंबन, निर्णय स्वातंत्र्य आपल्याला कुठेतरी ऍक्सेप्ट करावं लागेल. का? कारण आता सगळीकडेच मुलींचा सहभाग किंवा मुलींच्या बद्दलचे अप्रोचेस खूप बदलत आहेत आणि ते बदल आपल्याला ऍक्सेप्ट करायला पाहिजे. त्याप्रमाणे आपण आपल्या मुलांना किंवा वाढवण्यामध्ये पण बदल करायला पाहिजे. तसंच युवक गटांनी पण हे लक्षात घ्यायला पाहिजे की माझी बायको माझ्या आईसारखी असणार नाही किंवा माझी मैत्रीण ही माझ्या आईसारखी असणार नाहीये किंवा पूर्वीच्या जशा पद्धतीने माझ्या घरातल्या बायका वावरत होत्या, वागत होत्या, तशा त्या वागणार नाहीयेत आणि ते मला ऍक्सेप्ट करावं लागेल. त्याप्रमाणे मला परिस्थिती बरोबर आणि त्यांच्याबरोबर कसं अडॅप्ट करता येईल असा विचार करावा लागेल.
आणि जेवढ्या लवकर आपण हा विचार करायला लागू तेवढ्या लवकर आपलं सहजीवन, आपलं कौटुंबिक जीवन आणि आपलं सामाजिक जीवन हे जास्तीत जास्त सुकर होणार आहे असं मला वाटतं. आज सगळे मुद्दे आपल्याला कव्हर करता येणार नाही, त्यामुळे काही मुद्द्यांवरती आपण नंतरच्या भागामध्ये पुन्हा चर्चा करणार आहोत. पण मला असं वाटतंय की निदान आज ज्या गोष्टी आपण बोललो आहोत त्या गोष्टींबद्दल तुम्ही नक्की विचार करावा. आणि तसंच जे उपाय मला स्वतःला पर्सनली वैयक्तिकरित्या वाटतात ते मी मांडायचा प्रयत्न केलाय. याच्यावरती प्रत्येक जणांनी विचार केल्यानंतर कदाचित अजून खूप चांगले पर्याय आपल्याला या सगळ्यांवरती मिळू शकतील, तर त्याचा नक्की आपण विचार करू. धन्यवाद.